नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण महाराष्ट्रभर एक गाणं ऐकत आहोत आणि ते गाणं आहे ras pyayala ye mantla may. Sachinji Kumavat यांचं ते गाणं आहे. आपण sachinkumavat यांचे अनेक गाणे ऐकलेले आहेत. या अगोदरही आपण एक गाणं ऐकलं होतं, ते म्हणजे फुगे घ्या फुगे केसावरती फुगे. आता या गाण्याचा विचार केला किंवा हे ras pyayala ye mantla may ह्या गाण्याचा विचार केला तर हे दोन्हीही गाणे असे आहेत की समाजामध्ये जी समाजाची सध्याची वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती समाजासमोर मांडतात ते त्यांच्या गाण्याच्या रूपातून. त्या गाण्यामध्ये नृत्यही अतिशय चांगल्या प्रकारचं असतं आणि ते गाणेही ऐकायला अतिशय वस्तुस्थिती असून ऐकायला प्रत्येकाला ऐकावेसे वाटतात. आता ras pyayala ye mantla may, अनेक जणांनी लक्षार्थही काढत असतील या गाण्याचा, परंतु खरं तर त्याचा भावार्थ काढला पाहिजे. आता या गाण्यामध्ये काय भाव दडलेला आहे तर जो शेतकऱ्यांचा ऊस आहे, शेतकरी बाप आपला ऊस पिकवण्यासाठी किती कष्ट करतो हे सगळ्यांना माहीत आहे. आपण जर कधी प्रत्यक्ष डोळ्याने आपल्या बापाचे कष्ट अनुभवले किंवा आपण स्वतः आपल्या बापासोबत कधी तर बांधावरती गेलो किंवा आपण शेतकरी असलो, जेव्हा आपल्याला ऊसासाठी एवढी मेहनत करावी लागते तेव्हा आपल्याला कळतं की अगदी लेकरालाही एवढं जपत नाही माणूस, तेवढं ऊसाला अगदी दीड वर्ष, तब्बल दीड वर्ष जपावं लागतं आणि तेव्हा कुठंतरी त्या ऊसाचं काही ना काही आपल्या हातात येत असतं. अशी या ऊसाची कहाणी आहे. म्हणजे एका कवीने वर्णनसुद्धा केलेलं आहे की इकडे डब्यात साखर लागती या गोड, तिकडे माझ्या बापाच्या अंगाला फोड. कवी लोकांनी अतिशय सुंदर वर्णन केलेले की प्रत्येकाच्या घरात साखर आहे, शहरापर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येकाच्या किचनमध्ये डब्यात साखर आहे. ती साखर खूप आपल्याला गोड लागते, प्रत्येकालाच गोड पदार्थ आवडतात आणि हे गोड पदार्थ कोणामुळे मिळत असतील ती ती आपल्याला गोड पदार्थ मिळावेत म्हणून, आपली जीभ गोड व्हावी म्हणून तिकडे माझा बाप शेतावरती अंगाला फोड येईपर्यंत कष्ट करतो, उन्हात रात्र रात्र शेताला पाणी देत असतो, तो माझा शेतकरी बाप आहे. आणि अशी वस्तुस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे शेतकरी बापाची आणि त्या कहाणी आहे त्या ऊसाची. अगदी ह्या ऊसाची, या शेतकरी बापाची कहाणी या गाण्यामध्ये मांडलेली आहे. आता आपण पाहतो ऊसापासून साखर तयार होते, ऊसापासून गूळ तयार होतो, ऊसापासून रस तयार होतो, ऊसापासून काही औषधी वस्तूही तयार होतात. परंतु आपल्या शेतकरी बापाकडून मात्र ऊस तसाच घेतला जातो, जसा शेतामध्ये उभा आहे तसाच कारखान्याला नेला जातो. पण आपण प्रत्येक वस्तू बघतो, वस्तू ही आपल्याला अनेक वस्तू अशा हजारो वस्तू आहे की ते आपल्याला ग्रॅमने मिळतात किंवा त्या किलोने मिळतात किंवा क्विंटलने मिळतात. पण ऊस हा असा आपल्या शेतकरी बापाचं असं पीक आहे की ते ऊस टनाने घेतला जातो आणि टनाने घेतला जातो आणि त्याला क्विंटलचा सुद्धा भाव दिला जात नाही, अशी या ऊसाची कहाणी आहे. म्हणून ऊस हा शब्द ऐकल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर येतो तो आपला शेतकरी बाप. आणि हजारो लोकांच्या डोळ्यातून ऊस शब्द म्हणलं की डोळ्यातून पाणीच येतं, कारण त्या ऊसाला इतकं पाणी वर्षभर दिलं असतं, परंतु त्या पाण्याचा आणि शेतकरी बापाचा घाम आणि ते पाणी एकत्र होतं, पण त्या घामाचा मोबदला मात्र आपल्या शेतकरी बापाला कधीच मिळत नाही. म्हणून ऊस ऐकल्याबरोबर डोळ्यातून पाणी येतं. आता ह्या ऊसाची स्थिती, ऊसाची वस्तुस्थिती सचिन भाऊ कुमावत यांनी मांडलेली आहे की ras pyayala ye म्हणलं माय. आता हे असं आहे की कारखान्याला जेव्हा ऊस देतात तेव्हा तो टनाने दिलेलाच असतो आणि म्हणून त्याला भाव चांगला मिळत नाही, कारण एखाद्या वस्तूला जर टनाने विक्री होत असेल आणि त्याला क्विंटलचाही भाव दिला जात नसेल तर त्यामध्ये त्या शेतकरी राजाला काय वाटत असेल, त्या शेतकरी बापाला. मग असं आहे की त्याच पिकाचे काही पर्यायी पदार्थ असतात का आणि ते विक्री करता येतात का, तर डायरेक्टली ते तयार झाले पाहिजे. जास्त इन्व्हेस्टमेंट न लावता जर एखादा पदार्थ विक्री करता येत असेल आणि त्याच्यातून मोबदला चांगला मिळवता येईल का, तर तो आहे ऊस. ऊस ऊस आपण जसाच्या तसा रसवंतीवर नेतो आणि ज्यावेळेस नेला रसवंतीवर त्यावेळेस जास्त इन्व्हेस्टमेंट लागत नाही. एक रसवंती असते ती मशीन रस काढायची आणि ती छोटीशीच असते, त्याला जास्त इन्व्हेस्टमेंट लागत नाही आणि एक व्यक्ती तिथे काम करायला असला तरीही ठीक चांगल्या प्रकारे तो चालवू शकतो. आणि मग तो रस तयार होतो रसवंतीवरती आणि तो रस डायरेक्टली आपण त्या ठिकाणी पित असतो आणि अतिशय चांगला. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर शरीराला प्रचंड दिलासा ऊसाच्या रसामुळे मिळतो. हे झाले आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आपल्या शरीरातल्या अनेक झीज ऊसाच्या रसामुळे भरून निघतात आणि उन्हाच्या दिवसामध्ये अतिशय अमृता समान असणारा हा रस आहे. अतिशय महत्त्वाचे फायदे आहेत. उदाहरणार्थ आपण कावीळ हा रोग पाहिला तर तज्ज्ञ सांगतात, डॉक्टर लोक सांगतात की कावीळवर असा परमानंट कोणता विलाजच नाही आहे, परंतु कावीळच्या माणसाला त्या ठिकाणी ऊस खायला देतात किंवा ऊसाचा रस देतात, मग ते त्यामध्ये काहीतरी औषधी आयुर्वेदिक टाकून देतात, त्याच्यामुळे कावीळच्या माणसाला दिलासा मिळतो, आराम मिळतो. असे ह्या ऊसाच्या रसाचे अनेक फायदे आहेत, सांगता न येतील एवढे फायदे ऊसाच्या रसाचे आहेत. तरीसुद्धा <clears throat> तरीसुद्धा आपल्याला विदेशी पेयाकडे आपल्या देशाची जास्त ओढ आहे. विदेशी पेय आपण जास्त घरामध्ये आणतो, विदेशी पेय पितो. आपल्या भारतीय समाजसुधारकांनी आपल्याला अनेक वेळा सांगितलेलं आहे की डायरेक्टली <clears throat> शेतकरी बापाचा ऊसाचा रस पिया, म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, कारण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट नसते. जसे की साखर कारखान्यामध्ये साखर तर तयार ऊसापासूनच होते, पण कारखान्याला ऊस दिल्यानंतर शेतकरी बापाला जास्त का फायदा होत नाही, तर कारखानदारीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट आहे आणि इन्व्हेस्टमेंट जास्त असल्यामुळे शेतकरी राजाला जास्त फायदा होणे शक्यच नाही कधी. पण ऊसाचा रस हा डायरेक्ट तयार होतो म्हणून हा डायरेक्टली फायदा शेतकरी राजालाच होतो, म्हणून ऊसाच्या रसाची एक वेगळी कहाणी आहे. आणि म्हणून समाजसुधारकांचा नेहमी आग्रह असतो की बाबा रे भारतीय बंधुभावांनो, तुम्ही विदेशी पेय घेण्यापेक्षा ऊसाचा रस उन्हाळ्यामध्ये दररोज घेत जा. जसं असं महा भारतामध्ये बहुतांश म्हणजे बहुसंख्य एखादंच गावामध्ये एखादंच घर असतं की ज्याच्यामध्ये एखादाच व्यक्ती चहा पित नाही, परंतु करोडो करोडो घरांमध्ये रोज चहा हे पेय घेतल्या जातं. पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उसाचा रस चालू झाल्यानंतर आपले समाजसुधारक देशभक्त सांगतात की बाबा रे, जसा सगळ्या घरामध्ये चहा घेतला जातो तसा सगळ्या घरांमध्ये दररोज उसाचा रस घेतला जावा. खरंच करोडो करोडो घरांमध्ये जर हा उसाचा रस घेतला गेला तर शेतकरी बापाला डायरेक्टली ऊस उत्पादकांना किती फायदा होईल सांगता येत नाही. अतिशय चांगला फायदा होऊ शकतो या ऊसाच्या रसामुळे शेतकरी राजाला, पण आपण दुर्लक्ष करतो. काय सांगणारे सांगत राहतात, समाजसुधारकांचं कामच आहे, देशभक्तांचं कामच आहे, त्यांचं ते सांगतात, आपलं आपलं आपण सांगताना ऐकतो, सांगताना प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणीही येतं. खरंच आहे, आपण ऊसाचा रस घेतला पाहिजे, ऊसाचा रस चांगला असतो वगैरे, पण जेव्हा बाहेर जातो तेव्हा लगेच कुठंतरी वेगवेगळ्या बाटल्या दिसल्या विदेशी पेयाच्या, आता नावं न घेता सांगितलेलं बरं, कारण की कुणालाही टार्गेट करायला नको, पण सगळ्यांना माहिती आहे विदेशी पेय कोणकोणते आहेत. तर लहान मुलांपासून लहानांपासून थोरांपर्यंत आता ते माहिती झालेले आहेत सगळ्यांना. त्या बाटल्या घ्यायच्या, बाटलीचं ढक्कन काढायचं आणि प्यायचं, आ खूप थंडगार वाटायला असं म्हणतो आणि लगेच म्हणतो गळ्यामध्ये जळजळ व्हायली वगैरे, कारण त्याच्यामध्ये सगळे विदेशी पेयांमध्ये आपण पाहतो सगळे केमिकल्स असतात, त्याच्यामध्ये अनेक घातक द्रव्य मिसळलेले असतात, कॉस्टिक सोडा वगैरे असतो, त्याच्यामुळे जळजळ होणं शक शक्यच आहे, होतच असतं, ते काही सांगायला नकोच, कारण की त्याच्यामध्ये केमिकलच तसे असतात. पण आपला मोह आवरत नाही, आपल्याला काहीतरी स्टाईलमध्ये आवडतं, स्टाईलमध्ये उभं राहायचं आणि मग ते प्यायचं वगैरे. सगळ्यांना माहीत आहेत आता ह्या बाटल्या पिणं वगैरे, सगळ्यांच्या पोटात जळजळच होते ते पिल्यानंतर. पण उसाचा रस पिल्याबरोबर असं कुणीही म्हणत नाही पोटामध्ये जळजळ वगैरे व्हायली. प्रचंड दिलासा मिळतो उसाचा रस पिल्यामुळे आणि प्रत्येक जण म्हणतो खूप चांगला आराम वाटायला उसाचा रस पिला असतं आणि स्वस्तामध्ये असतो. आपण त्या बाटल्यांची किंमत बघतो, विदेशी पेयाच्या बाटल्याच्या बाटल्या दुकानांमध्ये येतात कॅरेटमध्ये भरून, प्रचंड किंमत असते त्यांची. पण उसाच्या रसाची काही नाही, अगदी स्वस्तामध्ये दहा रुपयामध्ये, काही ठिकाणी पाच रुपयामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. दुर्मिळ भागात जिकडे ऊस उत्पादन होत नाही तिकडे पंधरा रुपयाला असेल, पण मोठा ग्लास भरून आपल्याला ऊसाचा रस मिळतो. अगदी याच ऊसाची कहाणी, याच ऊसाच्या रसाची कहाणी sachinkumavat यांनी या गाण्यामध्ये मांडलेली आहे. मोगराताई त्या गाण्यामध्ये आहेत. म्हटलं तर त्यांनी खूप मोठी हिरोईनही त्या ठिकाणी निवडू शकत होते सचिन भाऊ, पण त्यांनी तसं न करता सर्वसामान्य माणसाला त्यांनी वाव दिला आणि त्यामध्ये त्यांनीच आपल्या गाण्यामध्ये सहकारी म्हणून मोगराताई घेतल्या. आता <clears throat> त्यांनीसुद्धा ती अतिशय चांगल्या प्रकारे वस्तुस्थिती मांडलेली आहे. खरोखरच ते गाणं अतिशय भावार्थ जर आपण समजून घेतला तर अतिशय चांगला आहे. लक्षार्थ काढणारे काही अर्थ घेतील, पण आपल्या शेतकरी बापासाठी मात्र आपण याचा भावार्थ समजून घेतला पाहिजे या गाण्याचा. आणि खरंच समाजामध्ये जनजागृती झाली या गाण्यामुळे. अगदी लहान लहान मुलांनी सुद्धा या गाण्यावरती रील्स बनवले, म्हाताऱ्या माणसांनी सुद्धा याच्यावरती रील्स बनवले या गाण्यावरती, कारण ती आपल्या बापाच्या ऊसाची कहाणी होती ना.
आणि आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळे आपल्याला ऊसाबद्दल सार्थ अभिमान आहे आणि ऊसाबद्दल अभिमान आहे त्याच्यामुळे आपला बाप ऊस उत्पादक असल्यामुळे आपल्या बापाबद्दल सुद्धा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आपल्या भारतीयांना आपल्या बापाची, शेतकरी बापाच्या कष्टाची जाण आहे आणि म्हणून त्या ऊसाचा गोडवा आपल्याला आपल्या बापाच्या कष्टाची जाणीव करून देतो. आणि खरंच या गाण्यामधून आपल्याला शेतकरी बापाच्या कष्टाची जाणीव होते आणि म्हणून <clears throat> या गाण्यामुळे इतकी जनजागृती झाली, इतकी जनजागृती झाली. आता पाहिल्यानंतर कळालं की इतक्या लोकांनी याच्यावरती रील्स बनवले आणि रील्स बनवताना हे सगळेच्या सगळे लोक रसवंतीवर जात होते. म्हणजे त्या ठिकाणी रसवंतीवर जाऊन रस घेत होते विकत आणि ते रस पीत पीत ते रील्स बनवत होते. त्याचा फायदा असा झाला आणि त्याची जनजागृती अशी झाली की त्या गाण्याची लोकप्रियता वाढली आणि ऊसाच्या रसाची सुद्धा लोकप्रियता वाढली. कारण की आपण इतर प्रोडक्ट बघितले तर सगळे हिरो हिरोईन बसलेले आहेत इतर पदार्थांची ॲडव्हर्टाईज द्यायला. वस्तू कंपनीतून निघले की हिरो हिरोईन तयारच असतात त्यांची ॲडव्हर्टाईज करायला, पण आपल्या बापाच्या ऊसाची ॲडव्हर्टाईज करायला मात्र कोणीच नव्हतं. आपला बाप जे पिकं घेतो, उत्पादन करतो, त्या पिकाची असं एकही हिरो हिरोईन पुढे येत नाही, एकही अभिनेता अभिनेत्री पुढे येत नाही की आम्ही तुमच्या उत्पादनाची, आम्ही तुमच्या पिकाची जाहिरात करतो म्हणून. परंतु sachinkumavat यांनी ऊसाची जाहिरात केली, आपल्या शेतकरी बापाच्या पिकाची, उत्पादनाची जाहिरात केली आणि हे खूप महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांना खरंच अभिमान वाटायला हवा या गाण्याचा. अतिशय सुंदर, म्हणजे म्हणावं लागलं नाही, कुणाला विनंती करावं लागली नाही, कोट्यवधी पैसे ओतावे लागले नाही शेतकरी बापाला की तुम्ही आमच्या ऊसाची जाहिरात द्या म्हणून. परंतु इतकी जाहिरात झाली ऊसाची, ऊस उत्पादनाची आणि ऊसाच्या रसाबद्दल इतकी गोडी वाढली. आधीच ऊसाचा रस गोड आहे, ऊसामध्ये आधीच गोडवा आहे आणि ह्या गाण्यामुळे लोकांमध्ये तो गोडवा अधिकच वृद्धिंगत झाला, वाढला, दृढ झाला आणि म्हणून ऊसाच्या रसाची गोडी अधिक पूर्ण भारतभर पसरली. म्हणजे माहिती तर सर्वांनाच होती, पण रसवंतीकडे असे लोक पळत नव्हते, सगळेजण विदेशी पेयाकडे पळत होते. पण ह्या गाण्यामुळे लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत त्या ऊसाच्या रसाची कहाणी हृदयापर्यंत गेली आणि हृदयापर्यंत गेल्यामुळे प्रत्येक जणाला आता ऊसाचा रस हवा हवासा वाटू लागलेला आहे. आज कुठेही चाललं तर लगेच त्या गाण्याची आठवण येते, रसवंती दिसली की, आणि प्रत्येक माणूस गाडी उभी करून तिथे थांबतो आणि ऊसाचा रस घेतो, नंतरच पुढे जातो. म्हणजे किती फायदा झालेला आहे आपल्या बापाच्या उत्पादनाची, पिकाची किती मोठी जाहिरात या गाण्यातून झाली आहे. हा भावार्थ सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. आता <clears throat> ऊसाचं सीझन सध्या रसाचं सीझन कमी कमी होत जातं आणि आंब्याचं सीझन येतं. आंबा हे फळसुद्धा आपल्या बापच पिकवतो शेतामध्ये आणि म्हणून मँगो ज्यूससुद्धा आपण घेऊ शकतो. आणि म्हणून असे शेतकऱ्यांचे जे उत्पादन असतात, शेतकरी बापांनी घेतलेले जे पिकं असतात, निश्चितच आपण त्याचा डायरेक्टली फायदा घेतला तर आपल्या बापाच्या कष्टाला कुठेतरी फळ मिळतं.
हे गाणं खरोखरच अतिशय मनाला, हृदयाला स्पर्श करून जाणारं आहे आणि या गाण्याचे मानावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत, कारण की अद्यापर्यंत तरी शेतकरी बापाने घेतलेल्या उत्पादनाची कुणीही जाहिरात केली नव्हती, पण या गाण्यातून इतकी जाहिरात झाली आणि इतकी ज जनजागृती झाले झाली की शब्दातही वर्णन करता येत नाही. म्हणून sachinkumavat, मोगराताई, त्यांची सगळी टीम यांचे खूप खूप धन्यवाद आहेत. त्यांच्यासोबतची म्युझिक टीम असेल, सर्वत्र काम करणारी टीम असेल, त्यांची कॅमेरा सिस्टीम असेल, शूटिंग करणारी सगळी टीम असेल वगैरे, या सगळ्यांचीच खूप खूप धन्यवाद आहेत. आणि खरंच शेतकरी बापांसाठी त्यांनी एक चांगली जाहिरात केली, त्याबद्दल शेतकरी वर्गाकडून सुद्धा त्यांना खूप खूप धन्यवाद आहेत. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.